19 जानेवारी रोजी Solapur येथे RAY Nagar या वसाहतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Maharashtra चे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि काही मंत्री त्याला उपस्थित होते. या कार्यक्रमाला मार्क्सवादी Communist पक्षाचे माजी आमदार आणि माजी राज्य सचिव Adam Master हेही उपस्थित होते. Solapur चा RAY Nagar चा हा 30,000 घरांचा प्रकल्प हा RAY Nagar या नावाने ओळखला जातो. RAY Nagar हे जे नाव दिलेलं आहे ते राजीव आवास योजना ही जी केंद्र सरकारची योजना आहे त्या योजनेतून आलेलं ते नाव आहे आणि म्हणून त्याला RAY Nagar असं नाव देण्यात आलेलं आहे. हा RAY Nagar चा प्रकल्प हा कुठल्याही बांधकाम व्यावसायिकाच्या हितासाठी केलेला तो प्रकल्प नाही. हा प्रकल्प हा Solapur मधले जे कामगार आहेत, ज्यांना स्वतःची घरं नाहीत, त्यांच्यासाठी म्हणून मार्क्सवादी Communist पक्षाचे नेते नरसय्या Adam Master यांच्या पुढाकाराने तो झालेला प्रकल्प आहे. Solapur मध्ये हजारो विडी कामगार आहेत, यंत्रमाग कामगार आहेत, हातावरती पोट भरणारे लोक आहेत आणि यांच्याच डोक्यावरती स्वतःचं छप्पर असलं पाहिजे या प्रामाणिक हेतूनं Adam Master यांनी काही एक योजना सादर केली आणि त्या योजनेमध्ये सरकारने त्यांना मदत केली पाहिजे म्हणून मोठी चळवळ उभी केली. ज्यांना स्वतःचं घर नाही, ज्यांच्याकडे स्वतःचं भांडवल नाही, अशा लोकांना घर असण्याचा अधिकार आहे. हा जो संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो राबवण्यासाठी म्हणून Adam Master यांनी प्रयत्न केले आणि आडम मास्तरांच्या नेतृत्वाखाली एक संघटित चळवळ उभी करून त्या संघटित चळवळीच्या माध्यमामधून हा प्रकल्प साकारलेला आहे. हा प्रकल्प साकार करण्यासाठी म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारने त्यांना मदत केलेली आहे. हा प्रकल्प पहिलाच प्रकल्प नाही. या प्रकारचा प्रकल्प यापूर्वी Solapur मध्ये 10,000 घरांचा विडी कामगार महिलांच्यासाठी म्हणून करण्यात आला आणि त्याही प्रकल्पाला केंद्र शासनाचं, राज्य शासनाची त्यावेळेला मदत मिळालेली होती. केंद्र शासनाची मदत आणि राज्य शासनाची मदत जी देण्यात आलेली होती ते सर्व प्रकारचे जे काही शासकीय नियम आहेत ते नियम त्या नियमानुसार देण्यात आली. जिथे नियम नव्हते, जिथे थोड्याशा अडचणी होत्या, त्या अडचणींच्यावरती केंद्र शासनाला उपाय करण्यास सांगण्यात आला आणि त्याच्यावरती उपाय करून ही घरं आता तयार झालेली आहेत. Solapur ला या गृहप्रकल्पाच्या हस्तांतराचा आणि काही 15,000 घरं त्या मालकांना देण्याचा हा एक कार्यक्रम हा पार पडला. हा कार्यक्रम हा ज्यांनी हा प्रकल्प राबवला त्यांच्या पुढाकाराने झालेला नव्हता. हा कार्यक्रम शासनाच्या वतीने घेण्यात आला आणि त्याला कोणाचा आक्षेप असायचं काही कारण नाही. शासनाने काही पैसे दिलेले होते, त्यामुळे शासनाच्या वतीनं तो घेण्यात आला. पंतप्रधानांना आपल्या हस्ते घराच्या चाव्या देण्याची इच्छा होती, त्याप्रमाणे तो झाला, त्यालाही कोणाचा आक्षेप असायचं कारण नाही आणि त्याप्रमाणे तो कार्यक्रम झालेला आहे. परंतु हा कार्यक्रम होत असताना या कार्यक्रमामध्ये पंतप्रधानांनी जणू काही हा प्रकल्प हा आपल्या इच्छेने तयार झालेला आहे, हा प्रकल्प जणू काही आपल्या कल्पकतेतून साकार झालेला आहे, अशा पद्धतीचा दावा करणारी विधानं आपल्या भाषणामध्ये करावीत ही खेदाची गोष्ट आहे. हरकत नाही, आपण निवडणुकीच्या तोंडावर आहोत, त्यामुळे निवडणुकीसाठी त्याचा वापर केला पाहिजे, त्यालाही आक्षेप असायचं कधी काही खरं म्हणजे कारण नाही. परंतु त्या पलीकडे जाऊन ज्या पद्धतीने जनतेच्या भावनेला हात घालण्याचा प्रयत्न करण्यात आला, ही गोष्ट मात्र या प्रसंगाचं गांभीर्य कमी करणारी आहे असं आमचं मत आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या रामाच्या त्या उत्सवाचा उल्लेख करण्याची काय गरज होती हे याचं औचित्य आम्हाला काही समजलं नाही. त्यांनी तो जो एक धार्मिक जो कार्यक्रम आहे तो धार्मिक कार्यक्रम हा जणू काही भारतीय शासनाचा अग्रक्रमाचा मुद्दा असल्यासारखं संपूर्ण भाषण झालेलं होतं. ही गोष्ट अनाठायी आहे असं आमचं मत आहे. पंतप्रधान धार्मिक असतील, पंतप्रधानांना आपल्या धर्माविषयी प्रेम असेल, तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे आणि त्या वैयक्तिक मुद्द्याचं आपल्या धर्मप्रेमाचं प्रदर्शन करण्याची काही गरज नाही. खरा धार्मिक माणूस हा आपल्या धार्मिक प्रेमाचं, धार्मिक आस्थेचं असं प्रदर्शन करत नाही. अशी प्रदर्शन न करणारी कोट्यावधी माणसं आपल्या देशामध्ये आहेत. असो, तो त्यांचा मुद्दा आहे, त्याही बद्दल आपण एक वेळ त्याकडे दुर्लक्ष करू. परंतु त्यांनी आपल्या भाषणामध्ये एक गोष्ट केली, ती म्हणजे यासारखंच घर मला मिळालं असतं तर किती आपण भावनिक झालो आणि आपण किती भाग्यवान ठरलो असतो असं म्हणत त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. हे अश्रू खरे होते का असं वाटायला लावणारा प्रश्न आहे.
पंतप्रधान मोदींना ज्यावेळेला ते पंतप्रधान नव्हते, ज्यावेळेला बालक होते, त्यावेळेला त्यांना घर नव्हतं का? नरेंद्र मोदींना स्वतःचं घर नव्हतं का? नरेंद्र मोदींना वडिलार्जित घर नव्हतं का? जणू काही स्वतः बेघर असल्यासारखे आणि आपल्याला असं घर मिळालं नाही असं म्हणत त्यांनी जे काही अश्रू ढाळले, या अश्रूंच्या पाठीमागे किती अस्सल भावना होती हा प्रश्न निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. पत्रकारांनी शोध घ्यावा आणि नरेंद्र मोदी हे बेघर होते का, त्यांना स्वतःचं घर नव्हतं का, वडिलार्जित घर होतं की नव्हतं, याचा त्यांनी तपास करावा. असो, त्यांना जर अशा गोरगरीब माणसांसारखं त्यांचं दुःख त्यांना बघायचं असेल तर आत्ता देखील ते एखाद्या छोट्याशा घरामध्ये राहू शकतात, एखाद्या स्वतःच्या छोट्याशा घरामध्ये राहू शकतात. असू द्या, तीही त्यांची निवड आहे, त्याबद्दल आम्ही आग्रह धरणार नाही. परंतु त्या भाषणामध्ये त्यांनी अतिशय चांगला अभिनय करून दाखवला, परंतु ते अभिनेता असले तरी खऱ्या अर्थानं जनतेचे किती नेता आहेत असा प्रश्न उपस्थित व्हावा असं त्यांचं ते भाषण होतं. याबद्दल आम्हाला खेद वाटतो. आम्ही उभारलेल्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये, आमच्या पक्षाच्या पुढाकाराने उभारलेल्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये त्यांनी या प्रकारचं विधान करावं याचा आम्हाला खेद वाटतो. दुसरी गोष्ट, या प्रकल्पाचे प्रवर्तक नरसय्या Adam Master यांचा भाषणामध्ये उल्लेख करत, तुम्ही यापूर्वी तुमची प्रकृती कृश होती आणि आता आपल्याला फलप्राप्ती झालेली आहे आणि मोदीच्या गॅरंटीमुळे आपल्याला ती फलप्राप्ती झालेली आहे, या प्रकारचे उद्गार हे देशाच्या पंतप्रधानांना शोभत नाहीत असं आमचं मत आहे. त्यातून ते काय सांगू इच्छित होते, ते त्यातून काय संदेश देऊ इच्छित होते, हाही एक मुद्दा विचारण्यासारखा आहे. आणि या सर्वांच्या बाबतीमध्ये गोष्ट म्हणजे अशी की जणू काही या सगळ्या कामगारांना घर देणं ही मोदींची गॅरंटी होती, हा जो त्यांनी प्रचार केला हा प्रचार अतिशय अनाठाई होता, हा दावा अतिशय खोटा होता. केवळ पंतप्रधान आहेत म्हणून त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम झालेला आहे. ते पंतप्रधान आहेत म्हणून त्यांनी ही रक्कम या प्रकल्पाला दिलेली आहे. यापूर्वीच्या सरकारनेही प्रकल्पाला रक्कम दिलेली असेल, सरकारमधल्या काही व्यक्ती या व्यक्तींनी कमी काम केलं असेल, जास्त काम केलं असेल, तो वेगळा मुद्दा आहे. परंतु जणू काही हे आपणच केल्याच्या थाटामध्ये त्यांनी जो काही प्रचार केला हा प्रचार आम्हाला मंजूर नाही. तो आमच्या पक्षांनी केलेल्या या उपक्रमाशी संबंधित असल्यामुळे आम्हाला या बाबतीमध्ये पक्षाची भूमिका ही स्पष्ट करावी लागते आहे.
जी काही हा प्रकल्प उभा राहिला, हा प्रकल्प आमच्या पक्षाचे नेते नरसय्या Adam Master, त्यांचे सर्व सहकारी, तिथली सर्व जनता, त्याच्यामध्ये सहभागी झालेले जे लाभधारक, या सर्वांच्या प्रयत्नातून, दीर्घ प्रयत्नातून हा प्रकल्प साकार झालेला आहे. जर आपल्याच प्रयत्नातून आणि आपल्याच कल्पनेतून हा प्रकल्प साकार होतो आहे असं जर पंतप्रधानांचा जर दावा असेल तर त्यांनी खरं म्हणजे नरसय्या Adam Master यांनी या प्रसंगी केलेल्या भाषणामध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले होते. तिथे मिळणार ते जे कर्ज आहे त्या कर्जावरती देणारं जे व्याज आहे त्या व्याजाचा मुद्दा उपस्थित केला होता. तिथे वापरावी लागणारी जी वीज आहे त्या विजेच्या दराचा मुद्दा उपस्थित केलेला होता. अनेक मुद्दे त्यांनी तिथे उपस्थित केले होते. आपल्या भाषणामध्ये या एकाही मुद्द्याला स्पर्श न करता डोळ्यातून पाणी काढण्याचा अत्यंत उच्च कोटीचा अभिनय पंतप्रधानांनी केलेला आहे. तो करायचा त्यांना अधिकार आहे, परंतु त्याबद्दल मत व्यक्त करण्याचा आम्हाला देखील अधिकार आहे. ते मत आम्ही या निमित्ताने व्यक्त करतो आहोत. अशा प्रकारचे प्रकल्प हे मार्क्सवादी Communist पक्षाचे कार्यकर्ते, नेते यांच्या अथक प्रयत्नातून साकार झालेले आहेत आणि हे प्रयत्न आम्ही करत राहू, सरकारच्या मदतीनं करत राहू. याचं कारण असं की सरकार हे कुठल्या एका पक्षाच्या जीवावरती चालत नाही. पक्षाच्या वतीने निवडून आलेलं जरी असलं तरी जनता सरकार चालवते, जनतेच्या पैशातून सरकार चालतं आणि सरकार जे पैसा देतं ते जनतेचा पैसा असतो आणि जनतेचा पैसा जनतेला दिलेला असतो. ही गॅरंटी जनतेनं स्वतःला दिलेली असते, ही कुठल्याही एका नेत्यानं दिलेली नसते, असं आमचं याबद्दलचं स्पष्ट मत आहे. धन्यवाद.